नमस्कार, Zankaar प्रस्तुत काव्यसुमन सिरीजमध्ये आजचे काव्यसुमन आपण पाहणार आहोत निसर्गावर आधारित हिरवी छाया हिरवी माया. जर तुम्हाला या चॅनलवरील कविता आवडत असतील, हे काव्यसुमन आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवत जा. चला तर मग पाहूयात आजचे काव्यसुमन हिरवी छाया हिरवी माया. ला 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 ला. हिरवी छाया हिरवी माया, हिरवी छाया हिरवी माया, पानो पाणी हिरवी किमया, पाऊस हिरवा तुषार हिरवे, पाऊस हिरवा तुषार हिरवे, स्नेह निमंत्रण स्नेह निमंत्रण, हिरवे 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 हिरवे. ला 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 ला. झाडे हिरवी वेली हिरव्या, डोंगर हिरवे दऱ्या हिरव्या, झाडे हिरवी वेली हिरव्या, डोंगर हिरवे दऱ्या हिरव्या, सृष्टी हिरवी दृष्टी हिरवी, जिकडे तिकडे हिरवे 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 हिरवे. ला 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 ला. हिरवी छाया हिरवी माया, हिरवी छाया हिरवी माया, पानो पाणी हिरवी किमया, पाऊस हिरवा तुषार हिरवे, पाऊस हिरवा तुषार हिरवे, स्नेह निमंत्रण स्नेह निमंत्रण, हिरवे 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 हिरवे. या सृष्टीच्या हिरव्या राणी चमचम करती पाचू हिरवे, या सृष्टीच्या हिरव्या राणी चमचम करती पाचू हिरवे, हिरव्या राणी हिरव्या पाणी खेळ खेळती मनमन हिरवे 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 हिरवे. ला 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 ला. कसे वाटले तुम्हाला आजचे काव्यसुमन हिरवी छाया हिरवी माया? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या चॅनलवर जर नवीन असाल, अगोदर जर सबस्क्राईब केले नसेल तर Zankaar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.